नाशिकच्या गंगापूर धरणानं आता तळ गाठलाय. धरणामध्ये केवळ 22%च पाणीसाठा शिल्लक आहे. जिल्ह्यातील इतर 6 धरणांमधील पाणीसाठा झपाट्यानं कमी होत चाललाय. एकीकडे वाढत्या तापमानामुळे धरणातल्या पाण्याचं बाष्पीभवन वेगानं होत आहे आणि दुसरीकडे पाण्याची मागणी सुद्धा वाढत चालली आहे. अशात पाऊस वेळेत न आल्यास नाशिकवर पाणी टंचाईचं संकट ओढवण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पाणीसाठ्याचा थेट गंगापूर धरणामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
उष्णतेच्या लाटेने संपूर्ण जिल्हा तापला असतानाच आता जिल्ह्याभरातील अनेक धरणांनी तळ गाठल्याचं पाहायला मिळतंय. मी नाशिकच्या गंगापूर धरण परिसरामध्ये आहे आणि Nashik शहराला गंगापूर धरणातून पाणीसाठा पुरवला जातो. इथले जर परिस्थिती बघितली तर नाशिकच्या या गंगापूर धरणात अवघे 20 ते 22% पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. याचा परिणाम नाशिककरांना पाणी संकटाचा सामना
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
करण्याची शक्यता आहे. पाटबंधारे असतील किंवा महानगरपालिकेने पाणीचं नियोजन केलं असलं तरी गेल्या आठवडाभरापासून Nashik जिल्ह्यात उष्णतेची लाट आहे. 40 पेक्षा जास्त टेम्परेचर गेल्यामुळे पाण्याचं जे बाष्पीभवन आहे ते मोठ्या प्रमाणात झालंय. यामुळे Nashik शहरातील या गंगापूर धरणात पाणीसाठा अवघे 22% राहिलाय. जर वेळेत पाऊस पडला नाही तर नाशिकरांवरतीही पाणी कपातीचं तांगती तलवार असणार आहे. त्यामुळे नाशिककरांनी जपून पाणी वापरावं असं आवाहन Nashik महानगरपालिकेकडून करण्यात आलंय. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, zee 24 taas, Nashik.